हाय हॅलो नमस्कार, Meera it's एनिथिंगमध्ये मी Meera आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज डेली व्लॉगच असणार आहे आपला. दिवसभरात आपण काय काय मी प्रोटेक्टिव्ह काम करते किंवा नॉर्मल पण जी कामं करते तेच आज मी आजचा व्लॉग असणार आहे. हे बघा, एकदम सुंदर पद्धतीने मोड आलेले, ते एकदम मोठे मोठे मोड आलेले. आमच्या आरूला असे मोड आलेले पदार्थ खूप आवडतात, हरभरे भिजलेले, ती अगदी खूपच फॅन आहे याची. तर तिला मी हळद थोडंसं मीठ टाकून फ्राय करून देणार. ती अशी पण खूप खाती कच्चे, तिला खूपच आवडतं. काय तिला लहानपणापासून हे काय माहिती, पोळी दिली तर टाकून देईन, काही दिलं तर टाकून देईन, पण मूग मटकी इतकं तिला फेवरेट आहे ना, अगदी वाटीभरी ती खाऊ शकते. तिला तिच्यासाठी मी ठेवले आणि तिच्या पप्पाला भाजी बनवून दिली. खूप छान मोड आले, छान आहे ना. चला आता कामं आवरू किचनमधले. ते गॅस खाली घेऊन भाजी ते बनवली, अजून पोळ्या लाटायच्या बाकी आहे. असा सगळा पसारा पडलेला असतो सकाळी सकाळी. हे बघा, त्यांच्या पोळीच पोळ्या ते बनवलं, तर बाकीचं बनवते. रात्रीचे भांडे पण घासायचे राहिले. खूप कंटाळा येतो ह्या दिवसा दिवसाची ना, अशी मरगळी येते, कामच करू वाटणं झालं ह्या दिवसाचं. पण हे पोळ्या वगैरे करून घेते आणि आवरते किचन, मग दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं फ्रीजवर पण कितीच पसारा ठेवतात मुली, खूपच. फ्रीज पण आवरायचं ॲक्च्युली, फ्रीजमध्ये पण आहे ना एवढा गर्दा का झाला. हे बघा, चिवडा ते टोमॅटो पण खराब झाले, ते फेकून द्यायचे मला. इकडं पण पसारा सगळा व्यवस्थित करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. जस्ट आता दूध आलं, दूध तापून घेते आणि मग मुली उठल्यावर मुलींना चहा करून देते. आणि माझ्या शिंका रोज सारख्या चालूच आहे. आरू, ए Aaru, good morning, good morning Aruli. आरूबाई उठली. प्राचीबाई झोपेलच आहे आता, प्राचीबाईला उठवते. कंटिन्युअस पाठीमागे लग्न असल्यामुळं ना साड्या व्यवस्थित ठेवणंच नाही झाल्या. फक्त एवढ्या वाकड्या घड्या मारायच्या कोमायच्या, एवढ्या वाकड्या घड्या मारायच्या कोमायच्या, कपाट सगळं असं अस्ताव्यस्त झाले. आणि लग्नामध्ये आपण आहेर केल्यावर येतात ना साड्या, बेडशीट, काय काय आले ते पण मला सगळं एका कडीने करायचं आहे, म्हणजे सगळं नंतर मला यूजमध्ये येईन ते सगळं एका साईडने करायचं आहे ते. सकाळी सकाळी मी काही फेअर अँड लवली काही यूज करत नाही बाबा, आपल्याला नाही आवडत ते फेअर अँड लवली. हे निव्या मॉइश्चरायझिंग लावते मी फक्त. आणि चांगली क्रीम ओळखायची माझी एक ट्रिक आहे, सोपी आणि सिम्पल. तर आपण क्रीम ज्यावेळेस घेतो ना, क्रीम हातावर ज्यावेळेस घेतो ना, तर मी ना अशी प्रेस करून पाहते.
हे बघा किती लवकर ती ऑब्झर्व होतीये ना. हे बघा, जेवढ्या लवकर ती आपल्या स्किनमध्ये मर्ज झाली ना तर तेवढी ती बेस्ट क्रीम आहे असं मी मानते. तर मी एकदम अशाच क्रीम घेते ज्या लगेचच स्किनमध्ये ना डायजेस्ट होतात आपल्या. आणि तुम्ही खूप वेळ मर्ज करताय तर त्याला काहीच होत नाहीये, तर ती हे डल क्रीम आहे, ती काही तुमच्या स्किनसाठी कम्फर्टेबल क्रीम नाही आहे. तर मी मॉइश्चरायझिंग क्रीम वापरते. अगदी थोडी जरी घेतली ना तरी खूप दिवसभर तुमच्या स्किनलाही हायड्रेटेड ठेवते, कारण उन्हानी आणि आहे ना खूप स्किनचे बारा वाजले माझे. एक तर प्रेग्नन्सीमुळे आधीच मेलॅनिनचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आधीच ब्लॅक ब्लॅक स्किन दिसतीये. खूप गरज आहे आता काळजी घेण्याची. बस एवढंच मला बस वाटतं, कारण थोडं जरी घेतलं ना खूप छान क्रीम आहे ती निव्या. आणि एक सनस्क्रीन मी वापरते, तर सनस्क्रीन is a must. मावशीच्या पण याला इथं खूप वाम आली, पण मी तिला सांगितलं की तू सनस्क्रीन लावा जातं, त्यांना सनस्क्रीन हे लक्षात येत नाही, तर ते म्हणतात काही पण होईना आमच्या चेहऱ्याला, सनस्क्रीननी काय होणार आहे. Sunscreen is a must. Sunscreen तर आपल्याला उन्हापासून प्रोटेक्शन देते आपल्या स्किनला. फेअर अँड लवली ते त्यांना भारी वाटतं ते, म्हणजे तसे क्रीम तर फक्त मेकअप टाईप आहे, एक लावायचं आणि वरती पावडर लावायचं. मला त्या क्रीम नाही आवडत. सनस्क्रीन पण बघा जॉयची आहे ती, किती लवकर स्किनमध्ये मर्ज झालेली आहे. तर अशीच तुम्ही क्रीम घ्या जे लवकर तुमच्या स्किनला ऑब्झर्व करते. झालं बस एवढंच, दोन दोन ते तीन गोष्टी मी सकाळी सकाळी यूज करते, बाकी काही नाही. एक हिमालयाचा लिप बाम आहे, तो लिप बाम मी यूज करते. बस that's it. एवढ्याच दोन तीन गोष्टी मी यूज करते. पावडर त्याच्यावरती मी नाही यूज करत, पावडर लावलं तर मग तो मेकअपच होऊन जाईल तो, त्याच्यामुळं पावडर नाही मी यूज करत सकाळच्या रुटीनमध्ये. काजळ मला आवडतो, सो मी काजळ लावते. हे थोडं कमी रेंजचं आहे, दम्मा दम्माने घ्यायचं आहे मला सगळं सामान, पण जसं जसं पैशाचं ॲडजस्टमेंट होईल तसं तसं घेईन मी. पण हे तरी सध्या छान लागतं, माझं काम चालून जातं. आरूला पण पाहिजे, आरूला पण देते देते आ तुला पण.
मी आरूची बॅग, आरू शाळेत चालली. बॅग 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 घे, बॅग घे, बॅग. ही आरूची बॅग, आपल्या आरूची बॅग.
आरूने मटकी नाही खाल्ली का?
नाही, अर्धी उरली.
काऊन आरू मटकी नाही खाल्ली?
आरू जा शाळेत, धर धर धर, शाळेत जाय, शाळेत जाय, जा शाळेत, पकड.
काची मटकीला मोड बघ किती सुंदर आलं,
अरे अरे <laughs> लटकव, धर.
लय
चला चलो शाले में जाने का ही घुसवून देते हा दम. बाबाच्या शाळेत चला, बाबाच्या शाळेत चल. चल. हा मी पण येते. चल हं, चल. चल यारू शाळेत. ही बाय दारू चल.
आमच्या घराजवळच मंदिर आहे, सो मी देवाला पाणी घालून येते. आज व्हिडिओसाठीच नाही, माझी इच्छा झाली तेव्हा तेव्हा मी जाते. आरुबाईला मटकी खायची आहे, कच्ची दिली होती पण कच्ची थोडी रिजेक्ट केली ती, थोडीशी खाल्ली, मग मी थोडी फ्राय करून द्यायला तिला. आणि मला पण थोडीशी खायची, थोडी थोडी भूक लागल्यासारखी होती त्यामुळं. आणि इथं घरच्या देवांची पण पूजा आवरून घेतली मी. जसं जसं होईल तसं तसं काम करत असते मी, कामाचं जास्त टेन्शन घेत नाही, पण हात चालू ठेवते, कारण मग लहान बाळ असल्यामुळं. हे आरू इथं बसून पोळ्या करून पाहती या, चाललं पोलपाट घेऊन मम्मी मम्मी मम्मी. मटकी खाती ना आता? हा मटकी खाती ना तू? मटकी खायची आता हा मम्मी सोबत. मटकी खाऊन घेतो आम्ही, नाश्ता करून घेतो आता. साडे आठ वाजले आता, पोरींनी मटकी खाल्ली पण मग पोहे खा वाटायला थोडी पोहे नाश्ता. चहा ठेवायचा, चहा चहा घेतला नाही, त्यांच्यासोबत थोडासा घेतला होता मी. आपल्या लेडीजला एकदा चहा पिऊन कुठं ऍडजस्ट होतं, बार बार चहा पिऊसा वाटतोय. पोरींसोबत घेणार आहे मी परत. किती पण कंट्रोल करा, गोड्याची क्रेविंग होऊनच जाते.
पिऊन घे ना, पिऊन घे ना, हे पी पी चहा चहा.
दूध बचून बचून ठेवावं लागणार आहे. पाणी पाणी दी प्राची मला थोडस. आपला कपडा कुठे आहे? गॅस ते पुसायचा. इतक्या शिंका यायल्या ना की त्याच्यामुळं असं कडक कडक चहा प्या वाटायला, असं वाटलं घशात काय असं जाम बसलेलं असेल ना, असं चहा पिल्याने खाली जाईल. काय ते सर्दीचं काही चाललीच नाही बाबा.
आरू.
आणि तुम्ही जेवढे कमी लोकांशी संवाद ठेवता ना तेवढं छान आणि सुखकर आयुष्य तुम्ही जगू लागता. अनुभव येईल तुम्हाला. तुम्ही जेवढे असा दिखावा कमी किंवा आपल्या म्हणजे स्वतःचं नुकसान न करता आपली जेवढी होईल तेवढी तेवढीच फक्त मदत केली ना तर बघा तुमचे फ्रेंड्स खूप कमी राहतील. कारण लोक जिथं चिटकता ना जिथं मध आहे <laughs> मध तिथं माशा असं आहे लोकांचं. आणि जिथं हे असतं ना पैसा कमी तिथून लोक पळू लागते. पण चांगले आहे, अशा लोकांची गर्दा पण नको. <laughs> एकच पाहिजे मैत्री, पण व्यवस्थित पाहिजे. अशी लोक नको पण आपल्या आयुष्यात. <laughs> मला तरी असं वाटतं. आणि जे पण आपल्याला येऊन बडबड बडबड करत असतात ना तर त्याचं टेन्शन तुम्ही घेत जाऊ नका. कारण ते आपल्याविषयी आपल्याला बडबड नाही करत, तर ते त्यांचा स्वभाव किती खालच्या दर्जाचा आहे आणि किती ते किती त्यांचे आपल्याविषयी भडास आहे ते दाखवत असतात. त्याच्यामुळं तुम्ही शांत राहायचं, कारण ते बडबड बडबड करून आहे ना ते लोक त्यांचा स्वभाव आणि त्यांचं संस्कार कुठंतरी दाखवत असतात. तर आपण त्या अशा गोष्टीचं टेन्शन नाही घ्यायचं. ते जर आपल्याविषयी काही बोलत असेल ना बोलून द्यायचं त्यांना, कारण ते ना आपल्याच विषयी नाही तर त्यांच्याच विषयी आपल्या मनात चुकीचं एक स्थान केव्हा निर्माण करते हे त्यांना पण कळत नाही आणि नंतर त्यांना पश्चाताप होतो. कोणालाही काही बोलण्याच्या अगोदर आहे ना एक दोन एक दोन वेळा तरी माणसाने विचार करायला पाहिजे. बोलून नंतर विचार करत बसायचा, अरे मी कशाला बोललो असं, त्यापेक्षा आधीच विचार करायचा. ज्यावेळेस तुम्ही लोकांना ऑब्झर्व करताना सगळे दहा लोक बोलत असून तुम्ही शांतपणे सगळ्या गोष्टी ऐकत असताना त्यावेळेस आहे ना तुम्ही जास्त लक्ष देऊन ते सगळं ऐकत असतात आणि तुमची ऑब्झर्व करण्याची कॅपॅसिटी वाढलेली असते आणि तुम्ही एक व्यवस्थित निर्णय घेऊ शकता. आणि तुम्ही लोक बोलायले त्याच्या आधीच त्यांचं बोलणं कट करायले, तुमचं संवाद सुरू करायले, तर तुमच्यात अजिबात पेशन्स नाहीये आणि अजिबात तुम्हाला ते काय सांगण्याचा प्रयत्न करता हे तर अजिबात लक्षात येत नाही, येणार नाहीये तुम्हाला. तुम्ही तुमचं ढोमकं वाजवता, मीच किती ज्ञानी आहे, समोरच्याचं ऐकूनच नाही घ्यायचं. असं बरेच जण करते, बरेच जण असे आहे माझ्या आयुष्यात आणि ते डोकं खूप पकवतात कधी कधी. पण मी मी आहे ना माघारी टाकते त्यांना, मी नाही लक्ष देत. तुमच्या म्हणजे आई पण म्हणते हे हसते ते हसते, तू असे ब्लॉग नको करत जाऊ. मी आईला म्हटलं त्यांना हसून द्या, मला काहीच फरक पडत नाही, त्यांना हसून द्या. जेव्हा मी सक्सेस होईल ना आता माझेच आधी दोन जण समज दोन व्ह्यूज यायचे, तीन व्ह्यूज यायचे, दहा व्ह्यूज यायचे, आता ते दोनशे पर्यंत आकडा गेला. तर हळूहळू प्रोग्रेस होईनच ना, त्यावेळेस मी त्यांना दाखवून देईन आणि त्यावेळेस त्यांचा हात हसणं पण बंद होईल आणि हसताना दिसणारे दात पण दिसणं बंद होईल, आहे की नाही? तर माझी यूट्यूब फॅमिली मला सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. चहा उकळी, मुलींना पण चहा देते आणि मी पण पिते.